या भागातील महिला आहेत प्राची केळकर, वंदना वेलणकर, श्रुतिका पराडकर, आशा आंबेकर, शलाका पवार आणि सुखदा विस्पुते.
नमस्कार. सर्वप्रथम सर्व प्रेक्षकांचे आभार, कारण आमची याआधीची फिल्म अंधेरी पार्ला येथील महिला उद्योजिका या विषयावरची होती. त्या फिल्मला अत्यंत उत्तम प्रतिसाद मिळाला. बोरिवलीकरांनी आमच्याकडे मागणी केली की आमच्या इथे बऱ्याच अशा महिला आहेत आणि त्यामुळे आम्ही निर्णय घेतला की आपण बोरिवलीतली एक फिल्म काढूया. अनेकांचं सहकार्य मिळालं. तुम्ही ही फिल्म मात्र शेवटपर्यंत नक्की बघा आणि फिल्म बघून झाल्यानंतर आमच्या hemantg या चॅनलला मात्र अगदी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे आम्हाला प्रोत्साहन मिळतं असेच वेगवेगळ्या विषयांचे कार्यक्रम करण्यासाठी. तेव्हा सुरुवात करूया आजच्या भागाला.
मी श्रुतिका पराडकर हिचे नाव मुद्दाम रेकमेंड करते, कारण तिचे विविध खाद्यपदार्थ अतिशय रुचकर असतात. बिर्याणी, मोदक हे अतिशय चांगले पदार्थ असतात तिचे. मी स्वतः तिच्या पदार्थांची चव घेतलेली आहे आणि तिचे खरोखरच खाद्यपदार्थ अतिशय चांगले असतात.
मी आत्ता वझिरा नाक्याला श्रुतिका पराडकर यांच्याकडे आलेलो आहे आणि त्यांना आज काही ऑर्डर्स होते, काही खास त्यांनी माझ्याकडे बनवलेले आहेत. त्यात आप्पे, इडली चटणी, कटलेट, साबुदाणा खिचडी, साबुदाणा वडा आणि उकडीचे मोदक असे विविध प्रकार करून ठेवलेले आहेत. हे एवढे विविध प्रकार त्या बनवतात आणि ह्या व्यतिरिक्त त्या काय बनवतात ते आपण त्यांना विचारूया.
अ, नाश्त्यामध्ये सर आम्ही अ, उपमा, पोहे, त्याच्यानंतर इडलीच्या वेगवेगळ्या प्रकारच्या इडलीज, तसेच डोशांचे वेगवेगळे प्रकार असतात. त्याच्यानंतर आंबोळी चटणी वगैरे असते. तसंच अजून अ, नाश्त्याचे जे काही प्र- पदार्थ असतील, समोसे असतील किंवा भजी असतील, ह्या सगळ्या प्रकारची ऑर्डर आम्ही घेतो.
बरं, आणि पोळी भाजी सगळं रेग्युलर?
पोळी भाजी पण रेग्युलर आम्ही अ, त्याचे पण डबे देतो आम्ही.
तुम्ही जर मोठी ऑर्डर असेल तर घेता का, म्हणजे एक पंचवीस माणसांची?
हो, पंचवीस ते सव्वाशे माणसांची आम्ही ऑर्डर घेतो.
पूर्ण जेवणाची?
पूर्ण जेवणाची घेतो.
त्यात पोळी किंवा पुरी भाजी,
त्यात पोळी, पुरी, दोन तीन प्रकारच्या भाज्या असतात, कढी, कोशिंबीर, चटणी, त्याच्यानंतर मसाले भात, साधा भात, वरण भात असतो.
भाज्या,
तसंच अजून अ, गोडामध्ये तुम्हाला पुरणपोळी, गुलाबजाम, श्रीखंड अ, किंवा जिलेबी अशा वस्तू मिळतील, म्हणजे असे पदार्थ मिळतील तुम्हाला.
बरं, आणि मोठी ऑर्डर असेल तर तुम्ही ती घरपोच देता का?
हो, पंचवीस माणसं किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर आम्ही घरपोच नेऊन देतो.
कुठपर्यंतच्या एरियात देता?
आम्ही अ, साधारण अ, द- बोरिवलीपासून दहिसरपर्यंत आणि गोरेगावपर्यंत आमचे ऑर्डर गेलेले आहेत. मी ऑल टाईप ऑफ फूड, म्हणजे जसं आपण ब्राह्मणी जेवण आहे ते साऊथ इंडियन, पंजाबी, चायनीज, त्याच्यानंतर आपलं हे मल्याळम टाईपचं सुद्धा यावेळेस मी जेवणाचा प्रयोग केलेला आहे आणि ते प्रचंड आवडलेला आहे.
दिवाळीचे जे पदार्थ असतात त्यात काय काय बनवता तुम्ही?
दिवाळीचे पदार्थ माझ्याकडे वर्षभर मिळतात आणि त्याच्यामध्ये सगळ्या प्रकारचे लाडू, म्हणजे जसं बेसनाचा लाडू, रव्याचा लाडू, त्याच्यानंतर पाकातले लाडू असतात किंवा साखरेचे पण असतात, पिठी साखरेचे. त्याप्रमाणे अनारसे, भाजणीची चकली माझ्याकडे वर्षभर लोक घेऊन जातात अक्षरशः. त्याच्यानंतर गोड खारे शंकरपाळे, दोन तीन प्रकारचे चिवडे असतात बनवायचे आणि शेव, लसूण शेव माझ्याकडे प्रसिद्ध आहे. आणि पुरणपोळी, तसंच उकडीचे मोदक, सांज्याच्या पोळी, त्याच्यानंतर मकर संक्रांतीला आपण जे तिळाच्या पोळ्या बनवतो, तिळगुळ पोळ्या, त्यासुद्धा मी बनवते. भरपूर ऑर्डर येते त्याची पण.
धन्यवाद ताई.
Thank you sir.
मी सुखदा विस्पुते हिला रिकमेंड करेन अ, खाद्यपदार्थांसाठी, कारण मी बरीच वर्ष तिच्याकडून बरेचसे खाद्यपदार्थ घेऊन त्याची चव अ, बघितलेली आहे. माझ्या मिस्टरांना तिच्या सगळ्या पदार्थांची चव खूपच आवडते.
हो, खरं आहे. आणि मला खास करून सुखदाच्या हातचे पोहे, त्यानंतर मेथीचे ठेपले, पुलाव या गोष्टी खूपच आवडतात. आणि कधीही तिला सांगितल्यानंतर अगदी वेळेमध्ये आम्हाला तिच्याकडनं सर्व्हिस मिळते.
आत्ता मी आलेलो आहे शिंपोली कस्तूर पार्क एरियातून सुखदा विस्पुते यांच्याकडे. आत्ता इथे तुम्ही बघू शकत असाल केवढे पदार्थ त्यांनी बनवलेले आहेत. तर हे जे पदार्थ कोणते कोणते त्यांनी बनवलेत आजचे ताजे सगळे, ते आपण समजून घेऊया. वहिनी, हे काय काय आहे सांगा.
हे ज्वारीच्या भाकरी आहेत, भरलेली वांगी आणि त्याच्याबरोबर ठेचा आहे मिरचीचा. आज सकाळीच ऑर्डर होती साबुदाणा वडा, खोबऱ्याची चटणी आणि दही आहे त्याच्याबरोबर. ही पुडाची पातोडी आहे, आपलं खमंग भाजणीचा थालीपीठ, ठेचा आणि दही आहे, प्लस ब्रेड रोल आणि हे मिक्स व्हेज कटलेट आहेत आणि आपले उकडीचे मोदक आहेत.
बरं. तुम्ही रोज डबे कोणी सांगितलं तर देता, डब्यात काय काय असतं?
पूर्ण टिफिनमध्ये आपलं वरण भात, भाजी, चार पोळ्या आणि सॅलड किंवा कोशिंबीर असते.
आपला आत्ता विचार जेवणाचे डबे किंवा हे तुम्ही पदार्थ बनवले ते बघितलं, जर पार्टी ऑर्डर्स असल्या तर त्या किती माणसांपर्यंत मुळात तुम्ही घेता?
म्हणजे आपण आतापर्यंत आपण जवळ शंभर शंभर दोनशे लोकांच्या पर्यंत आपण केलेले आहेत पार्टी ऑर्डर्स. बुफे सेट वगैरे, बुफे डिनर सेट वगैरे लावून अरेंज करून सर्व्हिस पण आपण देतो.
बरं, म्हणजे पार्टी कुठली असेल, छोट्या मोठ्या सोसायट्यांच्या सगळी कामं घेता तुम्ही?
बुफे सर्व्हिस हो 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 तर त्याच्यामध्ये आपण स्नॅक बॉक्सेस करून देतो आपण त्यांना, तर ते बरं पडतं.
वा,
मग त्याच्यामध्ये आपण दोन ते तीन तिखट पदार्थ आणि एखादा गोड पदार्थ असं आपण अरेंज करून देतो त्यांना.
मग आता यांच्या मिस्टरांकडनं आपण समजून घेऊया कोणत्या कोणत्या एरियात यांचे हे डबे जातात किंवा होम डिलिव्हरी असेल तर ते आपण त्यांच्याकडनं समजून घेऊया. आत्ता माझ्याबरोबर संजय विस्पुते. तुमचं कुठपर्यंत हे टिफिन म्हणा किंवा मोठी ऑर्डर आली, काही जेवण असेल, कुठल्या कुठल्या एरियात जातं?
आमचं टिफिन सर्व्हिस आणखीन बाकी कॅटरच्या कॅटरिंगच्या ऑर्डर्स जरी आल्या तरी बोरिवली, कांदिवली आणि दहिसर तिथपर्यंत आपण देतो.
देता.
आणि रोजचे माझे रेग्युलर डबे जे आहेत ते मी M H B colony, Gorai, Charkop, Eksar, त्यानंतर बोरिवली ईस्टला ठाकूर कॉम्प्लेक्स, ठाकूर विलेज, इथपर्यंत आपण देतो.
तर ह्यांना नक्की ऑर्डर द्या. मी जे टेलिफोन नंबर दिले त्यांच्याशी संपर्क साधा.
पवार काकूंकडचं जेवण खूपच मस्त असतं, एस्पेशली त्यांच्या आंबोळ्या आणि मिसळ ह्या तर अप्रतिम असतात. आम्ही बऱ्याचदा ऑर्डर केल्यात त्यांच्याकडनं, खूप चांगला अनुभव आला.
आत्ता मी आलेलो वझिरानाका लिंक रोडवर शलाका पवार यांच्या घरी. ते नाश्त्यातली एवढी विविधता जवळजवळ कुठे मिळतच नाही. यांच्याकडे दररोज चार नाश्त्याचे प्रकार असतात. आज यांच्याकडे आहेत पोहे, नंतर साबुदाणा खिचडी, पायनॅपल शिरा केशर मिश्रित आहे, आणि उपमा, आंबोळी, उत्तप्पा, पोडी डोसा जो सहसा कुठे मिळत नाही, पोडी चटणी पण यांची घरगुती असते, आणि घावणे. त्याबरोबर ही एक खूप सुंदर चटणी त्यांनी दिलेली आहे. तर मी आता हे पदार्थ टेस्ट करतो. तर आत्ता माझ्याबरोबर याची सुरुवात ज्यांनी केली त्या शलाका पवार ताई. तर तुम्ही किती वर्ष हे चालू करून?
झाली पाच वर्ष. आता ही आंबोळी चटणी आहे, आप्पे चटणी आहे, घावणे आहे स्पेशली.
बरं.
ते अ, सगळं मालवणी अ, म्हणजे टाईपचेच असतात चटणी वगैरे.
बरं.
आणि बाकी नॉर्मल तर आपलं पोहे, उपमा, शिरा, साबुदाणा खिचडी, अ, साधा शिरा प्रसादाचा तो तर असतोच आमच्याकडे.
बरं. तर तुम्ही संपूर्ण जेवण जे देता त्यात चपाती, पुरी, पोळी, भाजी, आमटी सगळं देता का?
हं. हो, सगळं सगळं.
अच्छा. आणि गोड गोडामध्ये काय वेगवेगळे देऊ शकता?
गोडामध्ये गुलाबजाम आहे, खीर आहे, परत अ, पुरणपोळी आहे, मोदक आहे.
या शलाकाताईंना सर्वात मोलाची मदत होते तर त्यांचे चिरंजीव राकेश पवार यांची. आजकाल कमी बघायला मिळतं की एखाद्या ह्याच्यात आईला मुलगा मदत करतोय. तुमची आम्ही मेहनत बघितली, एवढे सगळे पदार्थ तुम्ही बनवले होते. तर तुमची बोरिवलीमध्ये, कारण आत्ता पण शिंपोली वझीरनाका लिंक रोडवर आहोत, तर इथून तुमची कुठपर्यंत डिलिव्हरी जाते ब्रेकफास्टची दररोज?
तसं तर बघायला गेलो बोरिवलीमध्ये अ, शिंपोली, चिकूवाडी, अ, बाबाई नाका, एम एच बी हे एरिया तर आहेत, पण असे खूप सारे कस्टमर आहेत जे ते लांब राहतात, पण ऑप्शन नसल्यामुळे ते स्वतः गाडी घेऊन येऊन पिकअप करतात आमचं.
तुम्ही नॉनव्हेज आयटम बनवता का?
हो, नॉनव्हेज आयटम बनवतो. आमचा एक वेगळा ग्रुप आहे नॉनव्हेज लोकांसाठी, कस्टमरसाठी. आणि अ, मी अ, दोन दिवस आधी मेनू डिसाईड करतो, प्लॅन करतो आणि त्या ग्रुपवरती पोस्ट करतो. मग त्या हिशोबाने मला ऑर्डर्स येतात. मग मी के जी वाईज ऑर्डर घेतो, जसं काय बिर्याणी असेल, चिकन सुका असेल, मटन सुका असेल किंवा पुलाव असेल किंवा रस्सा असेल, फिश फ्राय किंवा काही असं. सॅटर्डे, संडे, वेनसडे आणि फ्रायडे.
हे असतंच, त्यामुळे तुम्ही त्याचा नक्की फायदा घ्या. धन्यवाद sir.
Thank you, thank you so much, thank you.
वंदना वेलणकरांचे पदार्थ आम्ही अनेक दिवसापासून आमच्या घरात घेतो. त्यांचे पदार्थ स्वादिष्ट असतात आणि दर्जेदारसुद्धा असतात. त्या मोठ्या समारंभाकरता देखील स्वयंपाक आणि अनेक पदार्थ बनवून समारंभाच्या स्थळी देत असतात.
बोरिवलीला ओल्ड एम एच बी कॉलनीत आत्ता मी आलेलो आहे वंदना वेलणकर यांच्याकडे. या घरगुती स्वयंपाक खूप चांगला बनवतात असं मला कळलेलं आहे. तर आपण त्यांनाच विचारूया ते कोणते कोणते पदार्थ बनवतात.
उकडीचे मोदक, पुरणपोळ्या, पावभाजी, सगळे सर्व प्रकारचे स्नॅक्स, शाकाहारी सगळं जेवण दहाव्यापासून तेराव्यापर्यंत स म्हणजे थोडक्यात बारशापासून तेराव्यापर्यंत सगळा स्वयंपाक, छोट्या मोठ्या ग्रहमक किंवा असं काही असेल त्याच्याही ऑर्डरी घेते. दिवाळीचा फराळ करते किंवा लोकांची काही वेगळी असते की आम्हाला नुसती खिचडी द्या किंवा उपमा द्या, असा नाश्ता द्या, त्याही मी ऑर्डर घेते. कधी लाडूची, मेथीचे लाडू, डिंकाचे लाडू असेल तर त्याही अशा छोट्या मोठ्या प्रमाणात ऑर्डर घेते. आणि हा सगळा स्वयंपाक मी जवळजवळ पन्नास माणसापर्यंत ऑर्डर घेऊन करू शकते. हो.
मी आत्ता मी बघितले ते आळूची भाजी, नंतर ते जे वडे आहेत तळताना बघितले.
हो. हो. हो.
हा सगळ्या किती माणसांचा स्वयंपाक आज तुम्ही बनवलाय?
हा बारा ते पंधरा माणसांचा स्वयंपाक.
स्वयंपाक आहे. आणि तो तुम्ही घरपोच देता का?
हो, घरपोच देतो. जसं माझ्याकडे मॅनपॉवर किंवा कामं ज्याप्रमाणे असतील त्याप्रमाणे मी करते.
बरं, पण म्हणजे साधारण कुठल्या एरियापर्यंत म्हणजे आता
मोस्टली देते. अगदी दहिसर अंधेरीपर्यंत मी देऊ शकते.
देऊ शकता, त्याचे चार्जेस एक्स्ट्रा पडतील.
हो हो. Extra charges. हां.
बरं, पण मग आता तुम्ही रेग्युलर पोळी भाजी जो कोणी सांगितलं ते डबे देता की नाही देत?
हां. अजून चालू नाही केलंय.
चालू नाही केलं.
हां, पण चालू करायचं आहे आणि करणार आहे मी तसं.
आणि आता मी येथे लाडू पण बघितले, मग लाडवात कोणते कोणते प्रकार बनवता?
हो. रवा बेसन, नुसता बेसन, रवा नारळ, मेथीचे, डिंकाचे, आळीवाचे.
हा, बरं. आणि दिवाळीचा फराळ जो असतो लोकांची गरज आहे, तर दिवाळीचा फराळ सगळे पदार्थ बनवता?
हो. हो, सगळे लाडू, चिवडा, चकली, करंजी, अनारसे, शेव.
चिवडा, चकली. धन्यवाद ताई.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद तुम्हाला.
नमस्कार, अ, मी प्राची केळकर ताईंकडून गेले जवळजवळ चौदा पंधरा वर्ष जेवण ऑर्डर करते. अप्रतिम असतं, मसालेदार किंवा तेलकट असं अजिबात नसतं. शिवाय सर्व्हिसही अति सुंदर आहे की अ, त्यांनी ते ज्या वेळात सांगतील त्या वेळात बरोबर रेडी ठेवतात. आणि मुख्य म्हणजे जी लोकं आलेली असतील सगळ्यांना व्यवस्थित पुरतं. खूप छान सर्व्हिस आहे.
मी आत्ता आलेलो आहे एकसर गावातल्या प्राची केळकर यांच्या घरी. तर त्यांच्याकडे रोजचे रेग्युलर डबे असतात, इतर काय असतात आपण त्यांच्याकडनं समजावून घेऊच, पण त्यांचे आजचे स्पेशल जे त्यांनी पदार्थ बनवलेत ते हा आहे कोथिंबीर राईस, कोथिंबीरीचा भात. याला जो एक हिरवा रंग आलाय हो नैसर्गिक कोथिंबीरीचा आहे. हा दुसरी जी त्यांनी एक भाजी दिली आहे ही पनीर आणि मटारची आहे. एक मटकीची उसळ आहे.
पोळ्या रेग्युलर आहेत आणि खमंग खुसखुशीत अळूवडी आहे. या व्यतिरिक्त त्या काय बनवतात तर याची माहिती आपण त्यांच्याकडूनच करून घेऊया. प्राची केळकरांच्या घरी मी आत्ता जे पदार्थ तुम्हाला दाखवले अत्यंत टेस्टी होते आणि वैशिष्ट्यपूर्ण होते. आता हे पदार्थ तुम्हाला कुठे मिळू शकतात याची सर्व माहिती मी तुम्हाला देतो. हे जे पदार्थ आहे त्याचे रोजचे डबे असतात का तुमचे काही?
हो, रोजचे डबे असतात माझे. कॉलेजच्या मुलांची मेस चालवते मी.
बरं.
आर्किटेक्चर कॉलेज आहे, तर ते बाहेरची मुलं असतात, ते फ्लॅट घेऊन राहतात तिकडे.
हं.
मग त्यांना मी कॉलेजला पोहोचवते डबे आणि संध्याकाळी पण देते त्यांना घरपोच डिलिव्हरी.
बरं. बरं.
हां,
पण मग हे डबे तुम्ही जास्तीत जास्त कुठपर्यंत देऊ शकता? आता एक्सरमध्ये आपण आत्ता आहोत, एक्सर तलावाजवळ पूर्ण बरोबर.
बोर पूर्ण बोरिवलीतच. आणि समजा कुठे कांदिवली मला जसं पाहिजे असेल तर ते आपल्या डिलिव्हरी ॲप ह्याच्याने मी पाठवते.
बरं,
हो हो
पाठवता तुम्ही. आणि या व्यतिरिक्त कोणाची जर मोठी ऑर्डर आली की एवढ्या प्रमाणात दहा लोकांकरता जर जेवण पाहिजे, हे सगळं देता का तुम्ही?
हो, मी पाच जणांपासून ते पन्नास लोकांपर्यंतचं जेवण देते मी.
देता. स- सगळे प्रकार येतात?
सगळेच, सगळ्या प्रकारचे, पंजाबी आहे, सगळ्या प्रकार.
बरं.
हो
आणि दिवाळी जे काही फराळाचे आयटम आहेत?
हो, दिवाळीचे फराळ सगळंच असतं माझे. अमेरिका, सिंगापूरपर्यंत फराळ जातो माझा.
बरं. त्यात कधी जर कोणी तुम्हाला ब्रेकफास्ट नाश्ता सांगितलं तो असतो का?
हो, तरी सुद्धा असतो तो.
बरं.
इडली आहे, उपमा, पोहे, साबुदाणा खिचडी, मिसळपाव, आलू पराठा हे सुद्धा मी देते.
बरं. हां. बरं. हं. मग जेवणात वैशिष्ट्य म्हणून जसं पंजाबी भाज्या तर तसे वेगवेगळे असतं?
हो, माझी व्हेज हरियाली माझी अगदी खूप टेस्टी असते, म्हणजे लोक मागून घेतात ती.
बरं. बरं.
आणि पनीर बटर मसाला आहे, पालक पनीर आहे, ज्या ज्या आहेत पनीरच्या भाज्या, व्हेज कोल्हापुरी आहे, जे विदाऊट रंग तुम्ही अगदी डोळे तुमचे अगदी हे तृप्त होतील.
हं. हं.
तो जीव तरी होईल जीव, पण डोळे सुद्धा तृप्त होतील बघून, इतक्या सुंदर असतात माझ्या भाज्या. अच्छा,
तर मी जे नंबर दिलेले आहेत ज्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि ए, जर तुम्ही सांगितलं की काही मोठ्या प्रमाणात ऑर्डर आहे, थोडं आधीपासून यांना कल्पना द्या आणि यांच्याकडनं मागवा. मी जे आत्ता पदार्थ खाल्ले अतिशय टेस्टी होते. धन्यवाद ताई.
धन्यवाद.
नमस्कार. आशाताई आंबेकरांकडचे मुख्यतः स्नॅक्स आयटम खूप छान असतात. आम्ही छोट्या छोट्या किटी पार्टी किंवा आमच्या महिला मंडळांच्या पार्टीसाठी त्यांना कायम ऑर्डर देतो. पुरणपोळ्या, मोदक हेही छान असतात. मुख्यतः त्यांच्या कुठल्याही पदार्थाचा आकार हा अत्यंत सुबक आणि मोठा असतो.
आत्ता मी आलेलो आहे चिकूवाडीमधल्या आशा आंबेकर यांच्या घरी. एखादी व्यक्ती किती विविध प्रकारचे पदार्थ बनवू शकते याचं उत्तम उदाहरण म्हणजे आंबेकर फॅमिली. आत्ता त्यांनी इथे बनवून ठेवलेले आहेत झुणका भाकर, अं, मटार पॅटीस, उकडीचे मोदक, व्हेज कटलेट, अळूवडी, पुरणपोळी, बेसनाचे लाडू आणि पराठे, या व्यतिरिक्त तळलेले मोदक, ओल्या नारळाची करंजी आणि आणि कचोरी, याशिवाय इडली चटणी पण त्यांनी बनवलेली आहे. मी मगाशी तुम्हाला दाखवलं की किती विविध प्रकारचे पदार्थ या आशा आंबेकर मॅडम बनवतात. मी त्यातले काही पदार्थ टेस्ट केले, अत्युत्कृष्ट होते. तर मॅडम, तुम्ही रोज जर ऑर्डर आली तर त्याप्रमाणे पदार्थ बनवता.
ऑर्डरप्रमाणे बनवतो. थोडी
तुमच्याकडे जवळजवळ सतरा अठरा प्रकार मी बघितले प्रकार आहेत,
सतरा अठरा, हा म्हणजे रोजच्या रोज दहा एक तरी वेगवेगळे पदार्थ बनवावेच लागतात.
बनवायच लागतात.
हा.
आणि तुम्ही पोळी भाजीच्या ऑर्डर घेता का?
हो, पोळी भाजीचे घेतो, रोजच्या रोज असतात, नाश्त्याचे पण घेतो.
नाश्त्याच्या पण घेता? आणि जर ऑर्डर असेल एखादी तर जवळपासच्या एरियात नाही कुठपर्यंत तुम्ही होम डिलिव्हरी करता?
हम्म. आम्ही कस्तुरबाग पर्यंत, वजिरा नाकापर्यंत, योगी नगर, साईबाबा नगर रिक्षाने जातो.
बरं, हा, बरं.
ते पेड करतात रिक्षाचे पैसे.
तुमच्याकडे उकडीचे मोदक किंवा पुरणपोळी, संकष्टी, अंगारकी याला तुमच्याकडे असतात का ते?
हम्म. हा, असतात असतात, उकडीचे मोदक असतातच आणि सणासुदी पुरणपोळी वगैरे असतात.
असतातच. आणि आणि तुम्हाला या कामात कोण कोण मदत करतं इथे?
एक तर माझी मेन दोन नंबर बहीण आहे नलिनी आंबेकर, ती खास करून करते सर्व तयारी आणि आम्ही सगळे हेल्प करतो, आम्ही पण मदत करतो म्हणजे भरपूर.
बरं, बरोबर बरोबर. आणि
आणि तीन नंबर बहीण आहे ती सगळं ते पण हेल्प करते खूप सगळं हे पॅकिंग वेकिंग.
बरं, आणि दिवाळीचे पदार्थ जे फराळ असतो त्याचं तुम्ही सगळे पदार्थ बनवता का?
हा हा, दिवाळीचे सगळे पदार्थ बनवतो, ए टू झेड, चकली, करंजा, शेव, गाठ्या, नानकटाई.
बरं. तुम्ही आत्ता मी तुम्हाला पदार्थ दाखवलेले आहेत, या व्यतिरिक्त त्यांनी जे सांगितलं की पोळी भाजी असते किंवा काही, यांच्याकडे ऑर्डर द्या, जवळपासच्या एरियात त्या होम डिलिव्हरी देतात, नाहीतर एक्स्ट्रा चार्ज घेऊन त्या इतर लांबच्या ठिकाणी पण देऊ शकतात. तेव्हा धन्यवाद ताई.
हो, thank you sir, thank you.
या फिल्ममधील महिलांना ऑर्डर देण्याआधी त्यांचे दर, डिलिव्हरी चार्जेस आणि त्यांची सेवा हे प्रत्यक्ष बोलून खात्री करून घ्यावी. आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून आम्हाला नक्की कळवा. आवडला असेल तर ओळखीच्या सर्व लोकांमध्ये शेअर करा आणि असेच वेगवेगळ्या विषयाचे कार्यक्रम बघण्यासाठी आमच्या hemantg या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.